2:30-3 वाजण्याची वेळ. बर्डीच्या बाजाराच्या कोपऱ्यावर एक सार्वजनिक नळ होता आणि त्याच्या पलीकडे एक चिंचेचं विस्तीर्ण झाड होतं. त्याच्या खाली दमडी निजली होती. त्या झाडाच्या वाकड्या तिकड्या पसरलेल्या जीर्ण मुळ्यांवर तिने डोकं ठेवलं होतं. धुळीने धूसर झालेल्या तिच्या चिपड्या कपाळावरून गालावर लोंबल्या होत्या. झाकल्या डोळ्यांच्या पापण्यांचे केस असूनही दिसत नव्हते. गालांची तर नुसती हाडं दिसत होती. हाडकुळ्या खांद्यांवरून आलेल्या मळक्या चोळीची तिने जेमतेम गाठ मारली होती. कमरेला अर्धमुर्ध बिटकं लुगडं गुंडाळलं होतं आणि तिने त्याचा कसाबसा काचा कोसला होता. तिने आपलं 10-12 वर्षाचं पुळसवदं अंग जमिनीवर टाकून दिलं होतं. तिच्याकडे पाहिलं तर वाटावं की ही केव्हाची गाढ झोपी गेली असावी, पण तसं नव्हतं. तिने काही क्षणांपूर्वीच अंग टाकलं होतं. बाजारात ती एक तासापूर्वी तर आली होती. आपल्या आजी बरोबर ती मोठ्या पहाटेच ठेक्याच्या वावरात गेली होती. तिच्या कमरे एवढ्या उंच वाढलेल्या गवताच्या पेंड्या तिला बांधू लागली होती. सोनेगाव जवळच्या वावरात त्यावेळी कोणी चिटपाखरूही नव्हतं. तिच्या आजीच्या सपसप चालणाऱ्या विळ्याचाच आवाज त्या शांततेचा भंग करत होता. मधूनच एखादा सुतार पक्षी त्याला साथ करी. चांगले 2-2.5 तास खपल्यावर त्यांचे भारे तयार झाले होते. ते ओल्या गवताचे लवलवते भारे डोक्यावर घेऊन त्या दोघी निघाल्या होत्या. 2-2.5 मैल चालल्यावर कुठे अजनी जेलचं नाकं दिसलं आणि अखेर बाजार. तिथे पोचल्यावर मात्र आजींनी तिला सुट्टी दिली होती. मग आपली भाकरीची गठडी घेऊन ती त्या सार्वजनिक नळावर गेली. हातपाय धुवून भाकरी खायला बसली. एवढेसे तुकडे चघळत चघळत ती भाकरी खात होती. ती एक घास तोंडात घाली आणि भोवतालच्या साऱ्या पसाऱ्यावर आपली नजर भिरभिर फिरवली. जणू त्या भाकरीच्या तुकड्याबरोबर भोवतालचं सारं जीवन ती तोंडी लावत होती. अरे, केवढ्या फरदिशी लावतात या मोटारी आणि फसदिशी पाणी उडवतात मेल्या. या भाजीवाल्या चालल्या. सोनेगावच्याच तर दिसतात या. हो तर काय, ती नाही का गोप्याची माय? भरली भरली टोपली भेंड्यांनी. हाऱ्याच्या वर कशा गोलच गोल उभ्या करून दिल्या, जसे काही शिपाईच.
त्या उडणखटुल्याच्या तळापाशी नाही का उभे राहत संगिनी घेऊन तशा. आणि त्या मोटारी तर अशा भारी अवघा रस्ता भरून टाकतात. बाजूने जाणाऱ्या माणसालाही आपल्या वाऱ्याने ओढून नेतात जणू. लोणीवाल्या उतरल्या बरं का त्या झाडाखाली लिंबाच्या. रामा रामा, केवढा कलकलाट त्यांचा. आडक्याशी झुंजच घालतात जणू. हा हा, काय न्यारा घमघमाट सुटलाय. तिने मागे वळून पाहिलं. तिच्या पाठीशीच शेवभजीवाल्याची राहुटी होती. शेवेचा असा चरचरीत घाणा घातला होता त्यांनी. दमडीचा भाकरीचा घास हातातच राहिला. विस्फारलेल्या डोळ्यांनी त्या तेवढ्या अंतरावरून त्याच्या कढईकडे ती पाहत राहिली. कुणीतरी मुंडासेवाला बाबा आला. त्यांनी 2 पैसे दिले. कागदात मूठ भरून शेव घेतली. पलीकडेच 4 हातांवर जाऊन तो खात बसला. दमडीने सावकाशपणे डोळे वळवले. आपल्या भाकरीच्या फटकुराकडे पाहिलं आणि हळूच हात उचलून तोंडात घातला. तिच्या जिभेवर जणू शेवेचे तुकडेच फिरत होते. भाकरी खाऊन झाल्यावर तिने उठून आपलं फटकूर झटकलं. नळावर जाऊन कोपरापर्यंत पाण्याचे ओघळ घळाघळा जाईतो ती ओंजळीनं पाणी प्यायली. फटकुरालाच हाततोंड पुसून चिंचेच्या झाडापाशी आली. मग तेच फटकूर चुंबळीसारखं उशाशी घेऊन झाडाच्या मुळ्यांवर डोकं ठेवून झोपली. 5 मिनिटातच तिला भोवतालच्या जगाचा विसर पडला आणि ती स्वप्नांच्या जगात शिरली. त्या स्वप्नात ती अखंड चालत होती. पावलामागून पाऊल टाकत होती. दृष्टीची झेप जाईल तिथवर तिला हिरवगार गवतच दिसत होतं. त्यातून वाट काढत डोक्यावरचा जड लांब भारा सावरत ती एकसारखी चालली होती. बरोबर आजी नव्हती, कुणीच नव्हतं. तिने डोक्यावर सहज हात नेला आणि काय मजा, तिच्या डोक्यावर गवत कुठे होतं? काहीतरी लांब पिवळं कडक गरम गरम, त्याचाच सबंध भारा तिच्या डोक्यावर कोणीतरी दिला होता. हा हा हा, शेव, खमंग कुरकुरीत गरम गरम शेव होती ती. तिच्या डोक्यावर होती. तिच्या हातानेच तिने ती धरली होती.
त्यातली शेव खावी आपण? तिचा हात पुढे सरकला, पण लगेच भान आलं की डोक्यावरचा भारा दुसऱ्याच कोणाला द्यायचा असतो ना. पुन्हा ती स्वप्नातच चालू लागली. दमडी निजली होती. एवढीही हालचाल होत नव्हती. तिच्या अंगावर चिंचेची पानं अधूनमधून पडत होती. आकाशात ढगांची शिवाशिवी चालली होती. वाऱ्याचे झोत येत जात होते. मध्येच ऊन पडे तर घटकेत वाटे आता पाऊस कोसळणार. असाच एक थंड वाऱ्याचा झोत आला आणि चिंचेची गार पानं तिच्यावर बरसली. पण तिचा स्वप्न प्रवाह चालूच होता. ती पुन्हा चालत होती. आता स्वप्नात एक थपथपलेला गवताचा भारा तिच्या डोक्यावर होता. पायात गोळी आलेली. सगळीकडे अंधार. प्रत्येक पावलाबरोबर भोवताली सळसळणारं गवत. तेवढ्यातच तिला त्या स्वप्नात आजी दिसली. तिच्या मागे जायचंय ना? आजी तर फाटकातून आत चालली. चला चला, त्या बंगल्यावर चंदी आहे वाटतं. दमडी फाटकातून आत शिरली. मागलं दार उघडलं गेलं. दमडी भारा सावरत गोठ्याकडे गेली. आजी भारे सोडत होती तोवर दमडी गोठ्याच्या खांबाशी टेकून उभी राहिली. तिथून तिची दृष्टी स्वयंपाकघराच्या खिडकीतून आत शिरली. रसरशीत निखारे पेटले होते. त्यांची ऊब तिच्या दृष्टीला सुद्धा जाणवत होती. अरेच्या, कुणीतरी भाकरी भाजतंय वाटतं. पण भाजल्या जाणाऱ्या भाकरीचा केवढा खमंग वास पसरला होता. तेवढ्यात तिच्यापेक्षा एखाद दुसऱ्या वर्षानेच लहान असलेल्या मुलीचा आतून आवाज आला, माझ्या भाकरीवर दूध पाहिजे, दूध. पाहूया तरी. पण आजी तर फाटकातून बाहेर पडलेली, म्हणून दमडीही निघाली. आजी मागोमाग चालू लागली. अंधारातून, गवतातून. आता तिला स्वप्नातच कुठलं तरी गाव दिसलं. सोने गाव का ते? सोन्याचं गाव. मावळत्या सूर्याच्या प्रकाशात चिंचोळ्या पायवाटेने ती वर वर चालली होती.
मग शीतळा देवीचं देऊळ लागलं. पलीकडे मारुतीचं. तो पहा तो विठू नारळ फोडतोय वाटतं तिथे. ए, मला दे की रे थोडं. अगं हो हो, तुझ्यासाठीच तर फोडतोय नारळ. खोबऱ्याचा तुकडा पांढरा स्वच्छ करकरीत, दाताखाली दाबला तर दूध निघतं नुसतं. दमडीने खोबरं घ्यायला हात चटकन पुढे केला. विठू म्हणत होता, अगं हो हो, हा सगळाच्या सगळा तुकडा तुझ्यासाठीच आहे बरं. घे दमडी, सगळा घे हो. पण त्याच वेळी दमडे, ए दमडे, तिच्या आजीच्या हाका आल्या. भारी विकून मीठ मिरचीचा बाजार करून ती दमडीला उठवायला हाका मारत होती. दमडी जागी झाली, पण तिच्या डोळ्यापुढे ते भाकरीचे, दुधाचे, खोबऱ्याचे स्वप्न तरळतच होतं. क्षणभर पडल्या पडल्यास ती आजीकडे पाहत राहिली. आजीने पुन्हा हाक मारली, दमडे, अशी काऊन पाहती ग? उठ की आता. दमडी उठली. आपलं भाकरीचं फटकूर झटकून घेतलं आणि आता ती खरोखरच चालू लागली. शेवेचा खमंग वास घेत बाजारचा रस्ता तुडवू लागली. दीड दमडीचा चालता जीव तो. असाच पुढल्या बाजारी चालत येई, मग त्याच्या पुढल्या बाजारी आणि मग त्याच्याही पुढल्या बाजारी.